झारखंड येथील कुख्यात नक्षलवाद्याला यवतमाळ पोलिसांनी अटक केली आहे या कारवाईमुळे आता या नक्षलवाद्याला न्यायालयामध्ये हजर करून त्याला झारखंड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे बनावट ओळखपत्र बनवून संशयित आरोपी हा मागील वीस वर्षांपासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहत होता अशी माहिती पोलिसांच्या तपासामध्ये पुढे आली आहे तुलसी उर्फ दिलीप महातो वय सत्तेचाळीस वर्ष असं या संशयित आरोपीचं नाव आहे सुरक्षा रक्षकावर हल्ला करणं खंडनी मागणे सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे असे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहे म्हणून आपल्याला काही माहिती मिळाला होता पण आपल्याकडे डिटेल माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट एक दोन महिन्यापासून आपण केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाही माहिती होता आणि त्यानुसार पण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की के आपल्याकडे नक्षल आहे आणि त्यांच्या ते झारखंडच्या आहे जारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे तिकडे पण मी एस पी साहेबांच्यासोबत बोलून खात्री करून कन्फर्मेशन झाल्यानंतर आपण आज एक नक्षल त्यांचं नाव दिलीप अलियास तुलसी महतो त्यांना आपण अटक केलेली आहे आणि दिलीप अलियास तुलसी मेहतो अकूर हे झारखंड जिल्हा का झारखंड जिल्ह्याच्या झारखंड राज्याच्या हजाराबाग जिल्ह्याच्या आहे ते नाईन नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नक्षल जलामध्ये पार्टिसिपेट केला जॉईन झाला होता तेव्हापासून नाइनटी सेवनमध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण मिळाला होता नक्षलमध्ये नव्याण्णवमध्ये नाईन्टीन नाईन्टी मध्ये एक मध्ये पण पार्टसपेट केला होता पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि त्यांच्या विरुद्ध टोटल हजारबाग जिल्ह्यामध्ये झारखंडमध्ये सहा गुन्हा दाखल आहेत काही मुतबेडचे गुन्हे आहेत काही चोरीच्या गुन्हा आहे आणि तिकडे कोयला चोरी गुन, तिक अशा पार्सच्या आठच्या अंतर पण गुन्हा दाखल आहे आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्राग्रेशन पार केलेलं आहे ते पण काबूल करतात आणि दोन हजारला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होता त्यांच्यासोबत त्यांना कुठेतरी भांडण झालं आहे पैशाच्या विरुद्ध म्हणजे हे पैसा जनरली तिथे लाक्षर लोक पैसा गोला करतात ते तेंदुपताकडून कडून ट्रक्स ट्रक्सकडून ते ते पैसा ते त्यांच्या दलामला देतात त्यांच्या मना आहे की ते पैसा कलेक्शन केले पण काही पन्नास हजार पैसा कमी दिले तेव्हा कमांडरच्यासोबत त्यांचे भांडण झाले त्यांना वाटतं की कमांडर यांना मारून टाकणार म्हणून ते तेव्हापासून ते पडून ते मुंबईला गेले मुंबईला दोनादार दोनादार ते ते हो ते ते दोन हजार से दोन हजार चारपर्यंत होता तिकडे एक लेबर म्हणून काम केले त्याच्यानंतर त्यांच्या एक भाषा इथं होता आपला मारेगावला त्यांना पकडून ते आपलं दोन हजार चारला मारेगावला आले तेव्हापासून आपला मारेगावला दोन वर्ष आहे त्याच्यानंतर पारवाला दोन वर्ष आहे त्याच्यानंतर आपलं यवतमाळ शहरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे दोन हजार चारपासून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्याला तो आहे आणि ते काय करायचे इथे त्यांना नाव दिलीप म्हणून लोक ओळखतात पण त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही ड्रायविंग लायसन्स पण नाही आहे तर त्यांना काय केलं तो के एक फेक आधार कार्ड काढले एक आदमी जो इसम मरण पावला होता त्यांच्या नावावर एक बेकार आधार कार्ड काढले आणि दुसरा इसम जो मरण पावला होता त्यांच्या नावावर पण एक त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन्स पण घेतले तेव्हापासून इथे त्यांचा काम चालू आहे